आपण नाशिकमध्ये राहता का आणि मूळव्याध, भगंदर, फिशर यांच्या त्रासाने वैतागले आहात का? मग थांबा, कारण ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आपलं हॉस्पिटल चांदोरी घेऊन आले आहे आपल्यासाठी मोफत तपासणी आणि विना शस्त्रक्रिया उपचार शिबीर. या शिबिरात सेवा देतील 40 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेले मूळव्याध भगंदर तज्ज्ञ doctor Dnyanesh Haribhau Nikam, Institute of Ayurvedic Surgery, Nashik. Ayurvedic, radio frequency, laser तंत्रज्ञानाद्वारे विना शस्त्रक्रिया, वेदनारहित आणि सुरक्षित उपचार उपलब्ध. टाके नाहीत, वेदना नाहीत, हॉस्पिटलायझेशन नाही. आयुर्वेद आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम. ही सुवर्णसंधी चुकवू नका. दिनांक 10 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान शिबिर सुरू आहे. आपलं हॉस्पिटल, छत्रपती संभाजी नगर रोड, चांदोरी, नाशिक येथे. आजच नाव नोंदवा. संपर्क 9561095960. आपलं हॉस्पिटल, तुमचं आरोग्य, आमची जबाबदारी. आपलं हॉस्पिटल, नाशिककरांच्या विश्वासाचं प्रतीक.